नवी मुंबईतील MIDCच्या जागेवर उभारलेलं हे बावखळेश्वर मंदिर, त्याच्या बाजूला असलेली ही सगळी नारळाची वाडी, तलाव आणि आलिशान विश्रामगृह ही सगळी प्रचंड मालमत्ता आहे नवी मुंबईचे सत्ताधीश असलेल्या गणेश नाईक यांच्या कुटुंबियांची. पण नाईकांनी हे साम्राज्य ज्या जागेवर उभारलंय ती जागा आहे MIDCची. पण बळजबरीनं अतिक्रमण करून जवळपास 200 कोटींची तब्बल 15 लाख स्क्वेअर फूट जागा नाईक कुटुंबियांनी हडप केली आणि आपलं साम्राज्य उभं केलं.
तर मला असं दिसून आलं की MIDCमध्ये जवळजवळ 1,30,000 स्क्वेअर मीटर जागा आहे की त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे असं. आणि मला जो पत्र मिळालं त्यांचं, त्यात त्यांनी लिहिलेलं आहे की गणेश नाईक यांनी हे केलेलं आहे.
याविरोधात कारवाई करणं तर दूरच, उलट अतिक्रमण करणाऱ्या नाईकांना वाचवण्याचाच प्रयत्न MIDCकडून केला जातो. जुलै 2011मध्ये MIDCनं दिलेल्या माहितीनुसार हे अतिक्रमण गणेश नाईकांनी केल्याचं स्पष्टपणे सांगितलं. पण एका वर्षानंतर म्हणजे नोव्हेंबर 2012ला या जागेवर शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्टचे प्रवर्तक संतोष तांडेल यांनी हे अतिक्रमण केल्याचं लेखी कबूल केलंय. आता हे संतोष तांडेल म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून गणेश नाईक यांचाच भाचा आहे. त्यानंतर MIDCनं फेब्रुवारी 2013ला याच जागेवर बावखळेश्वर मंदिर ट्रस्टनं अतिक्रमण केल्याचं लेखी कबूल केलंय. पण या बावखळेश्वर मंदिराचे ट्रस्टी आहेत संतोष तांडेल, नंदू म्हात्रे आणि सदानंद म्हात्रे. हे तिघही गणेश नाईक यांचे भाचे आहेत. नाईक आणि त्यांच्या या नातलगांची दहशत एवढी आहे की अतिक्रमणाच्या जागेची मोजणी करायला गेलेल्या अधिकाऱ्यांनाच त्यांनी दमदाटी करून हुसकावून लावलंय. MIDCच्या अधिकाऱ्यांनी नाईकांच्या दहशतीपुढची आपली हतबलता लेखी सांगितली आहे.
मंदिराच्या आडून बेकायदेशीरपणे सरकारी जागेवर उभारलेलं हे आलिशान साम्राज्य म्हणजेच नवी मुंबईच्या दादागिरीचा आणखी एक पुरावा.
गणेश नाईक यांच्या या साम्राज्यावर हातोडा मारावा या मागणीसाठी RTI कार्यकर्ते संदीप ठाकूर मुंबई हायकोर्टात गेलेत. ही याचिका मुंबई हायकोर्टानं दाखल करून घेत कॅबिनेट मंत्री गणेश नाईक यांना प्रतिज्ञापत्र सादर करायचे आदेशही दिलेत. एकीकडे सरकारच्या यंत्रणा सत्ताधारी मंत्र्यांचंच अतिक्रमण हटवण्याऐवजी त्यांच्यापुढे लोटांगण घालत असताना आता हायकोर्टाच्या निकालाकडे न्यायासाठी डोळे लागलेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह शैलेश तवटे, IBN Lokmat, Navi Mumbai.
सत्तेचा गैरवापर करून भूखंड बळकावल्याचे असे अनेक आरोप जे आहेत ते गणेश नाईकांवर झाले आहेत. बेलापूरमध्ये जर आपण पाहिलं तर बेलापूरमध्ये जिथे रेती बंदर होतं ती 60,000 स्क्वेअर फूट जागा हडप करून तिथे आलिशान ग्लास हाऊस उभारल्याचा आरोप जो आहे तो नाईक आणि त्यांच्या कुटुंबियांवर होतोय. महानगरपालिकेत त्यांचीच एकहाती सत्ता असल्यामुळे या प्रकरणी कुठलीही कारवाई होत नाहीये. बघूयात याच संदर्भातला IBN लोकमतचा हा दुसरा स्पेशल रिपोर्ट.
तब्बल 60,277 स्क्वेअर फूट जागेवर उभं असलेलं हे आहे नाईक कुटुंबियांचं आलिशान ग्लास हाऊस. बेलापूरच्या समुद्र किनाऱ्यालगतच्या या जागेवर 10 वर्षांपूर्वी रेती बंदर होतं. या रेती बंदरावर नाईक कुटुंबियांनी हळूहळू कब्जा केला आणि बघता बघता या जागेवर नाईकांचं आलिशान ग्लास हाऊस उभं राहिलं. कोट्यवधी रुपयांच्या जागेची मालकी आजही सिडकोकडे आहे, पण नाईकांनी बिनदिक्कतपणे जागा हडप करून इथं आपले इमले उभारल्याचा आरोप होतोय.
It's a very prime property. त्याला ग्लास हाऊस म्हणतात, ते फेमस आहे. संपूर्ण CBDमध्येच ते ग्लास हाऊस म्हणून फेमस आहे, सगळ्यांना माहीत आहे. रेती बंदरचा बंगला असं त्याला म्हणतात. आणि त्याच्यासमोर पण चांगलं लँडस्केपिंग navi mumbai म्युनिसिपल कॉर्पोरेशननी केलेलं आहे. त्याचा फोटोग्राफ मी याचिकेला लावलेला आहे.
या विरोधात कारवाई करणं तर दूरच, नाईक यांची एक हाती सत्ता असलेल्या navi mumbai महापालिकेनं तर आपल्याकडं या जागेची नोंदच नसल्याची धक्कादायक माहिती दिली आहे. पण दप्तरी नोंद नसलेल्या जागेची 9 लाखांची करवसुली केल्याचं माहितीच्या अधिकारात पालिकेनं सांगितलंय. ज्या संतोष तांडेल यांच्याकडून पालिकेनं जागेची करवसुली केली ते Ganesh naik यांचे भाचे आहेत. प्रॉपर्टी भाच्याच्या नावावर असली तरी ग्लास हाऊसचा कारभार मात्र नाईक कुटुंबीयच बघतात. एवढंच नाही तर ग्लास हाऊसमध्ये मंत्री महोदय प्रशासकीय बैठका घेतात, त्याचा हा कागदोपत्री पुरावा.
नाईक कुटुंबियांनी ही जागा अतिक्रमण करून अक्षरशः हडप केली आहे, पण त्याबद्दल कोणतीही सरकारी यंत्रणा प्र देखील काढायला तयार नाहीये.
ग्लास हाऊसचं हे प्रकरण आता मुंबई हायकोर्टात गेल्यानं नाईकांना याची उत्तरं द्यावी लागणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह शैलेश तवटे, IBN Lokmat, Navi Mumbai.